नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल बोंगाळे. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले व जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण आपला गांडूळ खत निर्मिती प्रकल्प, त्याचबरोबर गांडूळ खत, गांडूळ खतापासून गांडूळ कसे वेगळे करावे व गांडूळ वेगळे करत असताना कोणत्या पद्धतीने त्यांना न इजा होता आपण गांडूळ वेगळे करावे हे दाखवणार आहोत. आपण पाहत आहात आपला हा गांडूळ खत प्रकल्प. या अगोदरही मी काही व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत की ज्यामध्ये गांडूळ खत निर्मितीसाठी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे व वेळोवेळी आपल्यापर्यंत सर्वांच्यापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ मी पाठवत असतो. आज कल्चरची एक मोठी ऑर्डर आल्याने भरपूर प्रमाणामध्ये कल्चर आपण सॉर्टिंग करत आहोत, त्याकरिता आपण आजचा हा व्हिडिओ प्रसारित करत आहोत. साधारणतः सरी पद्धतीने आपण गांडूळ खताची निर्मिती त्या प्रकल्पामध्ये करत आहोत. आपण पाहू शकता बरेच गांडूळ खत आता तयार झालेले आहे. गांडूळ खताचे ढीग आपल्याला दिसत आहेत. पावसाळा संपलेला आहे, त्यामध्ये वरील गांडूळ खताचा जो भाग आहे पूर्णपणे वाळलेला दिसत आहे. हे आता चालण्यायोग्य गांडूळ खत आपल्याला दिसत आहे. जरी वरील भाग वाळला दिसत असेल तर दोन ते चार बोटांचाच भाग वाळला आपल्याला मिळू शकतो. त्याच्या खाली पुन्हा ओलसर खत आपल्याला दिसेल, आपण पाहू शकता. त्यामुळे वरचाच भाग आपल्याला काढायचा आहे. किंबहुना थोडेसे वरखाली करून घ्यावे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये एकाच वेळेला आपल्याला गांडूळ खत ह्याच्यातून बाहेर काढता येईल आणि ते चाळता येईल. आपण जे आता गांडूळ खत पाहत आहात ते सर्व गांडूळ खत पूर्णपणे वरखाली केलेले आहे आणि आपण दोन ते तीन वेळा हे गांडूळ खत वर वरखाली करत असतो की जेणेकरून त्यातील गांडूळ न मरता आपण सॉर्टिंग करून बाहेर काढू शकतो. या भागातील गांडूळ खत आपण संपवलेलं आहे, नवीन शेण आलेलं आपल्याला दिसत आहे. या पद्धतीने आपण टपामध्ये हे खत भरलेले आहे.
या बाजूचे सगळे टप आपण दुसऱ्या बाजूला पलटी करत असतो. काही दिवसांपूर्वी आपण नुकतेच हे खत टाकलेले आहे आणि या यामध्ये सरी पद्धतीने आपण या शेडमध्ये गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शेण टाकलेलं आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ सोडलेले आहेत. आपण पाहू शकता अशा पद्धतीचे गांडूळ संपूर्ण आपल्या या गांडूळ खत निर्मिती प्रकल्पामध्ये बघण्यास मिळतील. जसजसे आपण उकरत खाली जाल तसतसे मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ आपल्याला दिसून जातील. आपण जेथे उकरू तेथे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ दिसतील. गांडूळ खतामध्ये एक भाग महत्त्वाचा आहे की जितके गांडूळ संख्या आपल्या प्रकल्पामध्ये जास्त तितक्या लवकर खत निर्मिती होत असते. त्यामुळे मी बऱ्याच प्रकल्पधारकांना विनंती करत असतो की आपल्या प्रकल्पामध्ये प्रकल्पामध्ये मोठ्या पद्धतीने गांडूळ संख्या असावी. उकरणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण गांडूळ खत पहिल्यांदा वरखाली करून घेतो. त्यानंतर हे गांडूळ बुट्ट्यांमध्ये भरून दुसऱ्या ठिकाणी पलटी करून त्यातील गांडूळ वेगळे करून घेतो. पाहूयात आपण काही बुट्ट्यांमध्ये आपण गांडूळ भरल्यानंतर कशा पद्धतीने ते वेगळे झालेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ इथं आपल्याला दिसत आहेत. ज्यावेळी आपण बुट्ट्या भरतोय त्यावेळेला प्रत्येक बुट्टीच्या तळाला एकदम मोठ्या पद्धतीने गांडूळ आपल्याला मिळून जाते. आणि एक सोपी पद्धत आहे गांडूळ खतापासून गांडूळ वेगळे करण्याची.
एकदम चांगले गांडूळ, मोठे गांडूळ आपणास दिसत आहेत की ज्या बुट्ट्यांमधून, खतामधून आलेले आहेत आणि हेच गांडूळ सॉर्टिंग करण्याचे काम आज येथे चालू आहे. साधारणतः तीनशे ते चारशे किलो गांडूळ आज निघण्याची शक्यता आहे. बऱ्याच वेळेला गांडूळ खत निर्मिती प्रकल्पासाठी गांडूळ कल्चर मागवले जाते, पण बरेच लोक मोठी मागणी करतात, पण मोठी गांडूळ ही असावेत, पण त्याचबरोबर जितके लहान पिल्लं असतील तितके आपल्या प्रकल्पाला त्यांचा सपोर्ट होतो. कारण नवीन गांडूळ, मोठे गांडूळ नवीन ठिकाणी योग्य पद्धत सर्वाय करतीलच असे नाही, पण ज्या ठिकाणी लहान गांडूळ लहानापासून मोठे होतील, ज्या वातावरणामध्ये मोठे होतील त्या वातावरणामध्ये ते कायमस्वरूपी टिकून राहतात. बऱ्याच वेळा पाणी कमी जास्त झाले तर मोठे गांडूळ पळून जाऊ शकतात, पण लहान गांडूळ जे आहेत आहे त्या परिस्थितीमध्ये मोठे होतात. यानंतरही दोन ते तीन वेळेला आपल्याला पुन्हा बुट्ट्या उलट्या कराव्या लागणार आहेत की जेणेतून त्याच्यामधील खत कमी होऊन फक्त मोठ्या प्रमाणामध्ये कल्चर आपल्याला मिळून जाईल. ही गांडूळ खत खतातून गांडूळ वेगळे करण्याची सर्वात चांगली पद्धत आपल्याला मी दाखवत आहे. उकरण्याने उकरल्यामुळे नंतरच्या काळामध्ये जेव्हा आपण खोऱ्याने हे खत भरणार आहोत त्यावेळा गांडुळांना इजा न होता सहजरित्या आपल्याला गांडूळ बुट्टीमध्ये भरता येतात व त्याच बुट्ट्या आपल्याला इकडे पलटी करायच्या आहेत.
अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ गांडूळ खत प्रकल्प सुरू करणाऱ्या शेतकरी मित्रांसाठी. अजूनही जवळपास पन्नास साठ बुट्ट्या आपल्याला उलट्या करायच्या आहेत. लहान पिल्लेही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि खऱ्या अर्थाने हेच रिअल कल्चर आहे, हे जाणून घ्या मित्रांनो. मोठ्या गांडुळाचा आग्रह न धरता जास्तीत जास्त पिल्ली ही आपल्या कल्चरमध्ये येतील अशी मागणी तुम्ही करा. साधारणतः प्रतिवर्षी मी जवळपास सात ते आठ हजार किलो गांडूळ विकत असतो.
बारकी पिल्ली लावली.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजपर्यंत आपल्याला बाहेरून गांडूळ आणावे लागले नाहीत. हां, आपला प्लॅन्ट मोठा आहे, जितकी ऑर्डर येते त्याच्यापेक्षा आपलं प्रोडक्शन जास्त आहे. अरे वा, छान, एक नंबर कल्चर. ह्या बुट्ट्यांमध्ये जेवढे गांडूळ आता दिसतात त्याच्यापेक्षा तीन ते चार पटीने काढलेल्या बुट्ट्यांमधून पुन्हा पलटी करत असताना आपल्याला गांडूळ दिसून जाते. या पावसाळ्यामध्ये साधारणतः आपण सत्तर ते ऐंशी ट्रॉली शेणखत मागवून घेतले होते व ते शेणखत पूर्ण प्लॅन्टभर आपण पसरवले होते. पावसाच्या पाण्यावर एक बॅच गांडूळ खताची निघाली आणि त्या बॅचमधीलच ही गांडूळ आपल्याला दिसत आहेत.
बऱ्याच वेळा आपण पाहतो की जिथे मोठे गांडूळ आहेत तिथे लहान गांडूळ मिळत नाहीत व जिथे लहान गांडूळ आहेत तिथे मोठे गांडूळ मिळत नाहीत. ज्या ठिकाणी खत निर्मिती झालेली आहे अशाच ठिकाणी मोठे गांडूळ आपल्याला दिसतात आणि ज्या ठिकाणी फक्त शेण उरलेले आहे अशा ठिकाणी आपल्याला लहान पिल्ली दिसून जातात. त्यामधील एक महत्त्वाचा भाग म्हणजे जिथे शेण घट्ट झालेलं आहे अशा ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त करून लहान पिल्ली दिसून जातील व जिथे मोकळे किंवा वापसा सिस्टीममध्ये शेण आहे अशा ठिकाणी तुम्हाला मोठे गांडूळ दिसून जातील. त्यामुळे प्रत्येक आठ दिवसाला गांडूळ खत वर खाली करणे फार गरजेचं आहे. आत्ताच तुम्हाला सांगितले होते की शेण असेल तर तिथं लहान पिल्ली जास्त असतात. आपण पाहू शकता की शेणामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला पिल्ली दिसत आहे. हा फार मोठा अनुभव आहे. त्यामुळे गांडूळ खतसुद्धा शेणापासून वेगळे करत असताना फार गडबड करू नका. आजची जी पद्धत आम्ही अवलंबलेली आहे, जरी खत आपल्याला वेगळे करायचे असेल तरी पहिल्यांदा ते काढून घ्या, टपामध्ये भरा, ते खत वेगळ्या ठिकाणी नेऊन टाका, त्याच्यातील गांडूळ वेचून घ्या. पुन्हा पुन्हा ती प्रक्रिया एक दोन वेळा करा आणि नंतर ते खत चाळून घ्या. कारण जर तुम्ही गांडूळ तसेच चाळले तर इजा होऊन मोठ्या प्रमाणामध्ये गांडुळांची मरपण होऊ शकते. पण आपण जर गांडूळ त्यातून काढून घेतले, थोड्याच प्रमाणामध्ये जर गांडूळ त्याच्यामध्ये शिल्लक राहिले तर गांडुळांची मरही होणार नाही, गांडुळांना इजाही होणार नाही आणि आपण जे नवीन शेण आणीन त्या नवीन शेणामध्ये आपल्याला हे गांडूळ सोडण्यासाठी फार उपयोगी पडून जातं. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की एक दोन वेळा खत साईडला काढून घ्या, त्या खतामधून गांडूळ वेगळे करा आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा एक दोन वेळा ते खत वर खाली करून मगच खताची चाळण करा.
फार सुंदर पद्धतीने गांडुळांची पैदास झालेली आहे. साधारणतः दोन तीन महिने, दोन अडीच महिने खत वर खाली करून घेत आपण हे गांडूळ वाढवलेले आहेत आणि त्यामुळेच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे गांडूळ दिसत आहेत. गांडूळ काढण्यासाठी किंवा खत काढण्यासाठी आपण जर गडबड केली तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ या अगोदर कधीही आम्हाला मिळाले नव्हते. आमच्याकडूनही भरपूर चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांची दुरुस्ती येणाऱ्या काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. साधारणतः आपल्याला ऑर्डरसाठी पाचशे किलोपेक्षाही जास्त गांडुळांची सध्या आवश्यकता आहे आणि तितके गांडूळ आपल्याला ह्या बॅचमधून मिळून जाणार आहेत. खतामधून गांडूळ वेगळे करत असताना गडबड न करता लहान पिल्ली जरी दिसलीत तरीही ती बुट्टीमध्ये टाकावीत, कारण पुन्हा आपले आता उन्हाचे दिवस सुरू झाल्यानंतर ही पिल्ली जगू शकणार नाहीत. थोडीशी शेणखत त्याच्यामध्ये दिसत आहे, तर या शेणकाम शेणखतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पिल्ली दिसत आहेत, आपण पाहू शकतो. बऱ्याच वेळेला मी पाहिलेलं आहे की जिथं शेणखत शिल्लक असते त्या ठिकाणी पिल्ली मोठ्या प्रमाणामध्ये राहतात आणि जिथे फक्त गांडूळ खत असते अशा ठिकाणी आपल्याला मोठे गांडूळ मिळून जातात. ह्यामध्ये थोडेसे शेण आलेले आहे. सांगितल्याप्रमाणे छोटी पिल्ले आपल्याला दिसत आहेत.
ज्या ठिकाणी आपण आता हे गांडूळ काढण्यासाठी बुट्ट्या पलटी केलेल्या आहेत, ह्या खतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ कल्चर उपलब्ध असते. त्यामुळे हे खतसुद्धा दोन चार वेळेला वर खाली करून घेऊन पुन्हा एकदा त्यातील गांडूळ बाहेर काढावेत, जेणेकरून जास्तीत जास्त गांडूळ आपण वाचवू शकू. जर समजा गांडूळ खत पूर्ण वाळले तर त्यातील एकही गांडूळ जगणार नाही आणि आपण वाळल्याशिवाय गांडूळ खताची चाळण करू शकत नाही. त्यामुळे वाळवण्यापेक्षा एक दोन वेळा पाणी मारून वर खाली करायला थोडासा त्रास होईल, पण या पद्धतीमध्ये तुम्हाला गांडूळ कल्चर मोठ्या प्रमाणामध्ये मिळून जाईल. चाळण्याची गडबड करण्यापेक्षा गांडूळ वाचवण्यासाठी आपण जर संयम ठेवला तर मोठ्या प्रमाणामध्ये त्याच गांडुळांपासून गांडूळ खत निर्मिती झालेली तुम्हाला दिसून येईल. मोठे गांडूळ दिसत आहेत. ज्या बुट्टीमध्ये खत जास्त दिसते त्या बुट्टीमध्ये आपल्याला मोठे गांडूळ मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. जे लोक गांडूळ वेगळे करणार आहेत त्यांना वारंवार सांगा की गडबड करू नका, वेळ घेऊ देत. वेळ घेऊन गांडूळ काढली आणि जर गांडूळ वाढले आपल्या प्लॅन्टमध्ये तर तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ खत निर्मिती होणार आहे.
जितके गांडूळ आपल्या प्लॅन्टमध्ये जास्त असतील, जितके प्रमाण जास्त असेल, तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला खत निर्मिती मिळून जाईल. त्यामुळे आजचा जो संयम आहे तो पुढील काळामध्ये आपल्याला फार मोठा बेनिफिट म्हणून समोर येऊ शकतो. त्यामुळे गडबड न करता शांततेमध्ये गांडूळ काढण्याचे काम करण्यास आपण आपल्या लेबरला सांगावे. एखादी बुट्टी आत्ता काढलेली घ्या.
जास्त
थोड्याच वेळापूर्वी आपण या बुट्टीमध्ये गांडूळ काढलेले आहेत. पुन्हा एकदा बघू आपण काय परिस्थिती आहे. अजून एका दुसरी बुट्टी घ्या. यामध्ये लहान गांडुळांची संख्या मोठी आहे. अरे वा, छान. पण पाहू शकता मित्रांनो की मगाशी काढलेल्या बुट्ट्यांमधून एकदम मोठ्या पद्धतीने गांडूळ आपल्याला मिळालेले आहेत. आणि हीच प्रोसेस आपल्याला कमीत कमी तीन चार पाच वेळा करावी लागेल, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ सॉर्टिंग होऊन जातील. आणि सर्वात महत्त्वाचे की हे काम करत असताना हा ढीग सेपरेटच ठेवायचा, कारण ह्या ढिगामध्ये आपण किती सॉर्टिंग केले तरीही मोठ्या प्रमाणामध्ये खाली गांडूळ गेलेले असतात. आपण पाहू या इथे थोडंसं उकरून आहेत. तुम्ही कुठेही उकरले तर तुम्हाला गांडूळे दिसूनच जाणार. त्यामुळे ह्या गांडुळांचे आपल्याला संगोपन करायचे आहे हे लक्षात घ्या. छान, मोठ्या प्रमाणामध्ये या बुट्टीमध्ये आपल्याला गांडूळ दिसत आहेत.
साधारणतः आत्ता आपल्या व्हिडिओ सुरू असल्यापासून आपल्या सहकार्याने जवळपास तीस ते चाळीस बुट्ट्या कल्चर काढलेले आहे. आणि जर याचे कॅल्क्युलेशन जर केले तर प्रत्येक बुट्टीमध्ये साधारणतः तीन किलो कल्चर जरी मिळाले आपल्याला तरीही चाळीस बुट्ट्यांचे मिळून साधारणतः शंभर किलोपेक्षाही जास्त कल्चर हा आत्ता आपला व्हिडिओ चालू झाल्यापासून आपण काढलेला आहे. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ही कल्चर निर्मिती करता येऊ शकते. ह्यासाठीचा आजचा व्हिडिओ एव्हिडन्स म्हणून आपल्याला पाहता येईल. अत्यंत चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी आपले गांडूळ खत निर्मितीच्या प्रकल्पाला ऑर्डर्स आलेले आहेत. मागील वर्षी जितके गांडूळ खत आपण चाळले तेवढे सर्व गांडूळ खत विक्री झालेले आहे आणि पुढील वर्षीच्या फार चांगल्या ऑर्डर्स आपल्याला अजूनही मिळालेल्या आहेत. ज्या ठिकाणी आपण कल्चर काढले जाणीवपूर्वक आपण लगेच उकरणीच्या सहाय्याने हे खत उलटेपालटे करून घेत आहोत, जेणेकरून गांडूळ खत कल्चर काढत असताना ज्या गांडूळ खताच्या बुट्ट्या ह्याच्यावर पडतात त्यामुळे ते घट होते आणि त्याचा घट्टपणा जर राहिला तर त्यामध्ये गांडूळ सर्वाईव्ह करू शकत नाहीत. आपण पाहू शकता प्रत्येक उकरणीला गांडूळ हे आपल्याला दिसत आहेत. मगाशी सांगितले होते मी की यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कल्चर आपल्याला दिसून जाईल. खत चाळण्यासाठी गडबड न करता आपण जर त्यातील कल्चर काढून घेतले तर आपला दुहेरी बेनिफिट होऊन जातो. आज मी तुम्हाला सांगत आहे, पण काही दिवसापूर्वी मला हे माहीत नव्हते, त्यामुळे माझाही भरपूर मोठा लॉस झालेला आहे. ह्यानंतर मी त्या चुका करणार नाहीत. गांडूळ खत निर्मिती प्रकल्पामध्ये गांडूळ जर मेले तर त्या प्रकल्पाचा काही उपयोग नाही, कारण एखाद्या व्यवसायातून एकदा इंटरेस्ट गेला की आपण पुन्हा पुन्हा तो व्यवसाय करत नाही. त्यामुळे मी ज्या चुका केल्या त्या सुधारण्याचा मी प्रयत्न करत आहे. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पाठवेन. पुन्हा एकदा मी माझा परिचय करून देतो. माझं नाव आहे अमोल बोंगाळे. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ.
आपणास जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर व सबस्क्राईब करावा की जेणेकरून ह्यानंतरचे व्हिडिओही आपल्यापर्यंत पोहोचून जातील. आपल्या काही शंका असतील तर कृपया मला मेसेज करावा. माझा नंबर मी पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. पाहू शकता मित्रांनो, काढलेल्या कल्चरमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कल्चर इथे आपल्याला दिसत आहे. साधारणतः हे जर चाळलं आत्ता खत तरीही पन्नास किलो कल्चर आपल्याला मिळून जाईल. पन्नास किलो कल्चर म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. त्यामध्ये कल्चरचा ऱ्हास होईल अशा पद्धतीचे जे आपले निर्णय असतात ते संयमाने थोडेसे पुढे ढकलले तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कल्चर मिळून जाईल. असेच व्हिडिओ घेऊन मी आपल्यापर्यंत येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.